नमस्कार, आपण पाहता Dainik Shabdmat. आज आम्ही फुलंब्री मतदारसंघाच्या नगराध्यक्षाच्या विविध जे निवडणूक लागलेल्या आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्यासोबत अ, फुलंब्री मतदारसंघाचे दावेदार आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत सुहास सिरसाठ, त्यांच्याकडूनच जाणून घेऊन नेमकं आज ती लढत ते कोणत्यासोबत त्यांची जी लढत आहे कोणासोबत असणार आहे आणि काय तयारी त्यांची चालू आहे. भाऊ काय सांगणार? दैनिक शब्दमत मध्ये आपलं स्वागत आहे.
जे
की फुलंब्री मतदारसंघामध्ये आपलं बालकिल्ला आहे, छत्रपती संभाजीनगरचं मतदारसंघ असलेला फुलंब्री मतदारसंघ हे भारतीय जनताचा बालकिल्ला आहे आणि आपण अनेक वेळा या मतदारसंघामध्ये लढत दिलेली आहे. ही लढत लढत कशी असणार आहे तुमची?
या मागच्या जवळपास पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टी या ठिकाणी काम करत आली आणि खऱ्या अर्थानं त्या कामाचंच यश या ठिकाणी मिळत गेलं. बालेकिल्ला जो होतो तो त्या कामाच्या माध्यमातून होतो आणि तो आजही आम्ही नक्कीच टिकवून ठेवू. कामाच्या माध्यमातून, सरकारच्या कामाच्या माध्यमातून, आमच्या कार्यकर्त्यांच्या कामाच्या माध्यमातून, जनतेच्या विश्वासावर आम्ही टिकवून ठेवू.
कारण जे जे लढत आहे आपली कुठेतरी आज शिंदे शिंदे गट तुमच्या सोबत नाही, ही लढत कशी असणार आहे?
शिंदे गट आमच्या सोबत नाही, पण शिंदे गट विरोधकांच्या पण सोबत नाही. शिंदे गट आणि आमची मैत्रीपूर्ण लढत होईल आणि विरोधक आहे, विरोधकांना आम्ही गारद करू.
बरं, याच्यापासून तुम्हाला आता जे फुलंब्री मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं काही थांबलेली अशा नागरिकाची प्रतिक्रिया आहे, सर्वात पहिला तुमचं काम काय असणार आता तुम्ही करून घेणार निवडून आल्यानंतर?
जी आमच्या फुलंब्रीकरांना कायमस्वरूपी विकासाची कामाची सवय लागलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जे उबाठा सरकार आलं होतं दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये, ह्या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये जी कामाची गती कमी झाली होती त्याच्यामुळे कुठंतरी लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झाला की काय झालं. आता पुन्हा आम्ही ती स्पीड घेतलेली आहे. आमचं सरकार आल्यानंतर पुन्हा ती स्पीड घेतली आणि त्या स्पीडनं पुन्हा काम कामाला सुरुवात आमची झालेली आहे. भविष्यात नक्कीच आणखी याच्यापेक्षा जास्त स्पीडने आम्ही विकासाची कामं करू.
कारण नाना असताना या मतदारसंघामध्ये ठामपणे तुमच्या मागे उभा राहत होते, ते प्रचाराला पण गल्ल्या गल्ल्यामध्ये फिरत होते. आता अनुराधा चव्हाण मॅडम आलेले आहे, यांच्यासोबत कसं कसं जुळलेलं आहे तुमचं?
अनुराधाताई ह्या यांच्याच मार्गदर्शनाखाली निवडणूक चालू आहे. पक्ष म्हणूनच ही का निवडणूक चालू आहे. आमचे नेते सर्व ही या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे सोबत काम करतायत. त्या सुद्धा आता त्यांच्यावर पूर्ण जिल्ह्याची निवडणूक प्रमुख म्हणून त्यांच्यावर जबाबदारी आहे. त्यांच्यावर पैठण, फुलंब्री आणि सिल्लोड अशा तिन्ही निवडणुका त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत, सावे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत आणि त्याच्यामुळं त्यांचा त्यातून काढलेला वेळ ते नक्कीच या फुलंब्रीमध्ये देणार आहेत आणि उद्याच्या प्रचार नारळाचा आम्ही फोडतोय त्याला सुद्धा त्या उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामुळं त्यांचंही आमच्या सोबत असणार आहेत.
कारण आमदारकीमध्ये अनुराधा चव्हाण मॅडम जेव्हा उभा होत्या तर फुलंब्री शहरातून त्यांना लढत जी लढत चालू होती त्याच्या सर्वात जास्त लीड फुलंब्री शहरातून भेटली होती. आपण जे त्यांना जे साथ दिली ती त्याच्या माध्यमातून तुम्हाला काय फायदा होणार आहे?
जी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळेजण काम करतो. आम्ही त्यावेळेस ताई असतील, आम्ही असेल, आम्ही बरेच जण त्या ठिकाणी होतो, परंतु कमळ हेच उमेदवार या माध्यमातून आम्ही पुढे गेलो आणि ते यश आम्हाला त्या ठिकाणी मिळालं. आणि ताईंना सुद्धा या फुलंब्रीमध्ये सगळ्यात मोठी लीड त्यांना या ठिकाणी फुलंब्रीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये मिळाली आणि त्याच पद्धतीची लीड याही काळामध्ये आम्हाला नक्कीच नगरपंचायतला मिळेल.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना हे आवाहन करणारे आम्ही की भारतीय जनता पार्टी एका विकासाच्या दिशेनं जाणार काम करते, पारदर्शकता त्या ठिकाणी सरकारमध्ये असते आणि या पारदर्शकतेच्या सोबत आपण सोबत सोबत राहिलं पाहिजे आणि विकासाच्या सोबत आपण राहिलं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीच्या या पॅनलला, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीच्या या पॅनलला आपण मतदान केलं पाहिजे, हेच आवाहन मी सर्व मतदारांना करेन.
हे होते भारतीय जनता पार्टीचे फुलंब्री मतदारसंघाचे नगर अध्यक्षाचे उमेदवार सुहास सिरसाठ. आपण फुलंब्री मतदारसंघाचे फेरफटका मारणारे आणि या विषयी सगळी चर्चा करणारे मतदारासोबत आपण पाहता शब्दमत चॅनल. नमस्कार, आपण पाहता Dainik Shabdmat. आज आम्ही फुलंब्री मतदारसंघात आलेलो आहे. नगर परिषदेचे निवडणुका आलेले आहे. आपल्या सोबत राजेंद्र गंगाधर ठोंबरे पाटील आपल्या सोबत आहे. कारण याच्या अगोदर तिने जिल्हा परिषद निवडणूक लढवली, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष ते झाले. आज त्यांच्याकडून जाणून घेऊन या फुलंब्री मतदारसंघामध्ये कशी लढत असणार, तर काय सांगणार? आज तुम्ही नगर अध्यक्षाच्या निवडणुकीसाठी उमेदवार आहे, तर काय विकास तुम्ही काम करणार आहे निवडणूक आल्यानंतर?
माझ्याकडं सगळ्यात मोठा या ठिकाणी म्हणजे मोठी योजना आहे ती म्हणजे नागरिकांना मोफत शिक्षण, मोफत मोफत आरोग्य द्यायचं. या ठिकाणी नगरपंचायतचा स्वतःचा दवाखाना, स्वतःची शाळा, शाळा म्हणजे उर्दू आणि इंग्रजी, मराठी तिन्ही मिडियमची शाळा ठेवली. नगरपंचायतची स्वतःची उभा केली. शाळेत या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून लोकांना, नागरिकांना मोफत आरोग्य सेवा देण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि या ठिकाणी अनेक योजना आणण्यासारख्या आहे, परंतु ह्या सर्वात मोठ्या योजना आहे ज्या गोरगरिबांना पाहिजे, त्या झोपडपट्टी पुनर्विकास विकास योजनेअंतर्गत जवळपास चार पाच मजलीचे मध्ये एक पाचशे स्क्वेअर फुटाचं घर या ठिकाणी नागरिकांना मला देण्याची इच्छा आहे. कुठल्या योजनेतून अडचण माझ्याकडे पूर्ण प्लॅन तयार आहे. मी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केल्यामुळे मला त्याचा पूर्ण अनुभव आहे आणि तो अनुभव माझ्या फुलंब्री शहरासाठी मला त्याचा उपयोग घ्यायचा आहे आणि त्याचा अनुभवाचा उपयोग या फुलंब्री शहरासाठी, नागरिकांसाठी कसा करता येईल या दृष्टिकोनातून मी पूर्ण योजना माझ्याकडे तयार आहे. माझ्याकडे कोणतीही स्वतःची शाळा नाही. मी एक सर्वसाधारण व्यापाऱ्यातून, शेतकऱ्यातून मी पुढे आलेलो आलेलो कार्यकर्ता आहे आणि मला बाकीचं काही शाळा वगैरेचा विषय माझा नाही आहे. बाकीच्या राजकीय लोकांच्या प्रत्येक ठिकाणी शाळा वगैरे आहे, संस्था आहे, त्या माझ्या नाही आहे. आणि म्हणून मला लोकांसाठी, त्या गरिबांच्यासाठी मला त्या ते काम करायचं आहे. मी जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदा सुरुवातीला मी दोन कोल्हापुरी बंधारे फुलंब्री शहरामध्ये केलेले आहेत. या फुलमस्तान नदीवरची एक मुंजा खोरा, दुसरा गोलांबा वस्ती. नंतर स्मशानभूमी आमच्या पूर्ण नदीमध्ये किनाऱ्यामध्ये मस स्मशानभूमीतून तोंड दाबून नाक दाबून आम्हाला त्या स्मशानभूमीत जावं लागत होतं. ते आम्ही रोडच असं संभाजीनगर रोडला त्या ठिकाणी ते गेस्ट हाऊसच्या पाठीमागे एकवीस गुंठे जागा आम्ही कलेक्टरकडून घेऊन त्या ठिकाणी त्याचा विकास केला, त्या स्मशानभूमीचा विकास केला त्या ठिकाणी. आणि आज पूर्णतः हिंदू समाज, हिंदू धर्म त्या ठिकाणी प्रत्येक अंत्ययात्रा त्या ठिकाणी तिथं शेवटचा जो विधी असतो तिथं होतो. आणि या फुलंब्री शहरातील कब्रस्तान असेल, अनेक कब्रस्तान आहे, परंतु त्याचाही कधी विकास झाला नाही, त्याकडे कोणी बघितलेलं नाही आहे, ते सुद्धा मला या ठिकाणी बघायचं आहे. आणि फुलंब्री शहरातील भव्य दिव्य एक नगरपंचायत स्वतःचा मोठा मोठं मंगल कार्यालय आणि एक शादीखाना, दोन प्रकारच्या या या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्माचे लोक आहे, गुण्या गोविंदाने या ठिकाणी नांदतात, राहतात. परंतु या ठिकाणी काही लोक त्याला जातीवादाचं स्वरूप देतात आणि आपला राजकारणाची पोळी भाजण्यासाठी जातीवाद करण्याचा प्रयत्न करतात आणि हिंदू मुस्लिमचे भांडणं लावण्याचं काम, हिंदू मुस्लिमचे वाद घालण्याचं काम या फुलंब्री शहरामध्ये कायमस्वरूपी चालत आलेलं आहे. परंतु आम्ही शिवसेनेचं हिंदुत्व असताना सुद्धा माझ्या माध्यमातून मी सर्व हिंदू मुस्लिम सर्व धर्मीय लोकांना सोबत घेऊन मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा असल्या कारणाने छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे महाराष्ट्र या ठिकाणी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं सर्व अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन, त्या पद्धतीनं आम्ही अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीत समोर जात आहे. मी आप
बरं सर, तुम्हाला प्रश्न असा आहे, नगर अध्यक्ष जे याच्या अगोदर ते भारतीय जनता पार्टीचे होती, या शिंदे गटाने त्याची युती होती, युती ते आज झाली नाही, याचा फायदा तुम्हाला होणार आहे?
असा काही त्याचा फायदा वा तोटा काही नाही आहे, कारण जरी शिंदेगट वेगळा झाला तरी ऐन वेळेवर सगळे झालेले आहे, त्याच्यामुळं म मजबूत फळी त्या ठिकाणी काही उभा करता आले नाही आणि त्याच्यामुळे त्याचा आम्हाला काही फायदा नफा नुकसान काही विषय नाही आहे. जनता आमच्यासोबत आहे. इथं धर्म पक्ष म्हणून नाही तर विकास कामासाठी जनता आपल्यासोबत जोडलेली आहे. सर्व धर्मीय लोक आपल्यासोबत जोडलेले, त्याच्यामुळं लोकांना अपेक्षा आहे की आपल्या माध्यमातून विकास व्हायला पाहिजे आणि तो विकास आपण घडवून आणू असं त्यांना वाटतं. आणि म्हणून यावेळेस बदल घडणार आहे. मी तुम्हाला निश्चित सांगतो की यावेळेस बदल घडणार आहे. मागच्या वेळेस एकशे नव्वद मताचा फरक होता, पण या यावेळेस खूप मोठा फरक होणार आहे. आणि महा या ठिकाणी महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष शंभर टक्के होणार आहे एवढं निश्चित सांगतो.
हे होते अ, राजेंद्र ठोंबरे, अ, अ, महाविकास आघाडीचे उमेदवार. कारण या फुलंब्री मतदारसंघामध्ये याच्या अगोदर प्रत्येक जिल्हा जिल्हा परिषद अध्यक्ष होते. कुठेतरी या अ, परिसरातील नागरिकांना त्याचा फायदा होईल आणि त्यांच्या मागे या परिसरातील सर्व समाजाचे लोक आहेत. आपण पाहतात Dainik Shabdmat चॅनल. धन्यवाद.